गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? चला, माझी सुरुवात लाडूच्या एका गोड पाणी झालेली आहे. तुमचं स्वागत करते मी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी ना पहिले चहाचं टॉनिक घ्यावंच लागतं. कोणी किती कितीही विच म्हणलं डाएट करायचं तर ते डा डाएट पूर्ण आपण फॉलो करू शकतो, पण चहा मात्र सोडू शकत नाही. एक कप घेतो तर अर्धा कप तरी लागतो आपल्याला. मी चहा घेतला, लाडूला पण चहा बिस्किट दिलं आणि थोडंसं मागे बघा पाऊचमध्ये आलेले होते, कारण खूप गरमी वाढलेली. म्हणलं चला छान थंड थंड हवा खाऊ. आणि हे जे दिसतंय ना ते माझं छोटंसं मिनी छान गार्डन आहे. तीन चार का झाडं होईना पण ते माझं छान गार्डन आहे आणि त्याची मी खूप काळजी घेते. तसं मी आता विचार करते की एक एक झाड मी वाढवलंच, पण आता उन्हाळा चालू आहे आणि थोडंसं विचार करून झाडं लावावं लागतात, कारण काही काही झाडांना ऊन सहन होतं, कुणाला नाही होत असं. तर जे हे दोन तीन झाडं आहेत ना ते सगळे शोचे आहेत आणि एकच झाड आहे ज्याला की फुले वगैरे येणार आहेत, ते आता कधी फुले येतात माहीत नाही. छोट्या एका ग्लासने मी त्याला पाणी टाकत होते, कारण मोठ्या मोठ्या जर पाणी टाकलं तर खड्डा पडून जातो आणि मूळ उघडे पडतात. त्याच्यामुळे मी छोट्याशा ग्लासने निवांत हळूहळू पाणी त्याला टाकत होते. मी जे आतापर्यंत झाडं लावलेले होते ना तर ते माझे सक्सेस झालेले आहेत. हे जे मोरपंखीचं जे झाड आहे ना ते मी एका ठिकाणाहून फक्त फांदी आणलेली होती, कारण ह्याचा प्रयोग मी यूट्यूबला पाहिलेला होता. म्हणलं चला आपण पण करून बघूया होते का सक्सेस, आणि फायनली माझा तो सक्सेस पण झालेला आहे. जेवढा काही मी फांद्या लावलेलं होते त्याला छानपैकी मूळ आलेत खालून आणि वरतून पण छानपैकी फांद्या तोड म्हणजे निघलेले आहेत. आणि जे झाड आहे ज्याला मी आता हात लावला ते झाड मी एका ठिकाणाहून आणलेलं होतं, ते शोचं झाड आहे आणि त्याचं पूर्ण लाडूने पान काढून टाकलेलं होते, तरी पण त्यांनी छान ग्रोथ घेतलेली आहे आता आता ऊन इतकं असून सुद्धा. इकडे माझी आंघोळ वगैरे झालेली होती. म्हणलं आता पहिले पूजा करून घ्यावं, कारण आज थोडंसं लवकरच काम आवरलेलं होतं, म्हणून मग वरती लाडूला घेऊन फुलं घेण्यासाठी गेले होते. इथं आल्यापासून एक गोष्ट मात्र खूपच छान झालेली आहे की खूप दूर जास्त फुलं घेण्यासाठी जावं नाही लागत आणि थोडं दूर असल्यानंतर आपण पण कंटाळा करून जातो की कुठं जायचं फुलं आणायला दुसऱ्याच्या घरी असं. पण इथं मला माझ्याच म्हणजे घरी फुल भेटतात. वरी गच्चीवर गेल्यानंतर भरपूर सारे फुले, जास्वंदीचे, चांदीपाटाचे भरपूर सारे फुलं आहेत तिथे. आणि इतक्या उन्हाळ्यामध्ये पण हे छान फुल देतात मला. वरती फुलांच्या सोबत फळांचे पण झाड आहेत, लिंबाचे वगैरे पण आहे आणि त्यांना पण खूप छान लिंब लागलेत. मी कधी कधी विचार करते की म्हणजे एवढ्या उन्हामध्ये त्याचा मोहर पडतो पण कधी कधी उन्हाने, पण तरीसुद्धा छान फळं लागले, छोटे छोटे लिंब आलेत, कदाचित एका महिन्यामध्ये ते भरून पण जातील असं. खूप फुलं आहे त्याला. तर ही सगळी पाहणी केल्याच्या नंतर म्हणलं चला आता घरी, काय खूप उशीर झाला होता वरती आणि ऊन पण फार पडलेलं आहे. लाडूची काही इच्छा नव्हती पण जबरदस्ती होईना पण त्याला माझ्यासोबत खाली यावंच लागलं. आणि ते खाली आल्याच्या नंतर पहिले म्हणलं देवपूजा करून घ्यावं, कारण वरती जायचं पहिलेच मी माझ्या पिठाची कणिक मळून ठेवलेली होती, कारण कसे त्या पिठाला थोडीशी कस नाही असं मला जाणवलं, म्हणून मी थोडंसं लवकरच ते कणिक मळून ठेवते. देवपूजा वगैरे उरकून मला पुन्हा स्वयंपाक पण करायचा आहे. तसं तर स्वयंपाकामध्ये जास्त तामझाम नाही आहे आज, कारण आज दुपारी एक नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार होते म्हणून. ते देवपूजा करताना पहिले मी दिवा आणि अगरबत्ती करून घेते आणि नंतर देवपूजेला सुरुवात करते. त्याचं कारण असं की कोणतं पण जर आपण म्हणजे शुभकामं जर करणार असेल तर पहिले दिवा अगरबत्ती करावी आणि नंतरच शुभकामाला सुरू करा. तर देवपूजा करणं म्हणजे एक शुभकामच आहे. त्याच्यामुळे म्हणजे माझी तरी सवय आहे की पहिले मी दिवा वगैरे लावते आणि मग नंतर पूजेला चालू करते.
तर मी इथं देव वगैरे धुवून घेतले होते. आज थोडासा मला माझ्याकडे जास्तच वेळ होता, म्हणलं चला आज देवांना माझे छान छान आंघोळ घालू आणि मग नंतर आपले बाकी काम. तसं तर आज स्वयंपाकामध्ये काही जास्त जामजाम नव्हता, साधासुद्धा स्वयंपाक करायचा होता, कारण दुपारी मी तुमच्यासोबत एक छान रेसिपी पण शेअर करणार आहे, त्याच्यामुळे मग थोडासा वेळ पण वाचेल माझा म्हणूनच. तर इथं मी जी वात बनवलेली होती ना ती तुम्ही पाहिलीच असेल, ती मी सात पदरी वात बनवते, कारण अशी साधी वात म्हणजे देवाला चालत पण नाही आणि मला पण नाही आवडत. आता याचं सगळं श्रेय माझ्या मम्मीला जातं, कारण ही वात बनवण्यासाठी माझ्या मम्मीनेच मला चाया तयार केलं होतं. ज्या नवीन नवीन बनवताना थोडंसं म्हणजे चुकून जाते, लवकर लवकर येत नाही, थोडीशी अवघडच आहे, पण एकदा सवय लागून गेली ना तर आपण बरोबर खूप किती पण वाती बनवू शकतो. इथं मस्तपैकी माझी देवपूजा चालू होती, कारण मला आज खूप छान मस्त फावला वेळ होता की जे मी माझ्या देवासाठी देऊ शकते. कधी कधी असा हा दिवस असावा पण. तर मस्त पितंबरीने माझ्या देवांना मी आंघोळ घातली होती आणि त्यांना छान फुलांनी मी सजवणार होते. इथं फायनली माझी पूर्ण देवपूजा झालेली होती आणि लाडू पण शांत खेळत होता. आता दुपारच्या वेळेत झालेली होती, दोन अडीच वाजलेले आणि लाडू त्याच्या पप्पाची वाट बघत होता, कारण त्याच्या पप्पांचा कॉल आलेला होता की मी घरी येतो, तुझ्यासाठी काय खाऊ आणू. तर लाडूने पटपट फरमाईश करून पप्पाला खाऊ काय काय आणायचं ते सांगून दिलं. पप्पा माझ्यासाठी केळी आणा अशी लाडूची फरमाईश होती. लाडूच्या पप्पांनी त्याच्यासाठी केळी आणली आणि मी त्यांना माझ्यासाठी ना मिरची आणायला सांगितली होती, कारण जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार होते त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग म्हणजे मिरची होती. तर त्यांनी मिरची आणि खरबूज वगैरे पण आणलेलं होतं, जे की मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवूनच देईल. जे त्यांनी खरबूज आणले होते ते एवढे तर गोड होते आणि एकदम साखरेसारखे, माहीत नाही ते कोणत्या म्हणजे कोणत्या जातीचे वगैरे होते, हायब्रिड होते की गावरान माहीत नाही, पण खूप मस्त होते आणि गोड होते. चला आता तुमच्यासोबत मी छानपैकी रेसिपी तर सांगते की मी काय बनवणार आहे. तर मी चिवडा बनवणार होते. आता चिवडा बनवण्याचं कारण असं की आता उन्हाळा लागलेला आहे आणि जेवण करायची बिलकुल पण इच्छा होत नाही. दुपारच्या टायमिंगला काहीतरी चावम्याव खायची इच्छा होते आणि ही लाडूची जास्त होते, जास्त ग्रेव्हिंग येतात त्याला. आणि प्रत्येकच वेळेस आपण बाहेरून कसं नेहमीच त्याला काही पण आणून नाही देऊ शकत, म्हणून म्हणलं चला आता घरीच मस्त छान चिवडा बनवूया, तो पण हेल्दी कमी तेलामध्ये, कारण जे आपण बाहेरून आणतो मार्केटमधून त्याला तेल वगैरे कसं यूज करतात, किती दिवसाची ती पॅकिंग वगैरे असते ते आपल्याला माहीत नाही. आणि कधी पण घरी केलेले प्रोडक्ट बेस्ट असतात हे तर तुम्हाला पण माहिती. तर इथं मी पहिले ना जे पातळ पोहे असतात ना ते घेतले, जे स्पेशली जे मलाच आवडतात, घरच्यांना माहीत नाही मला आवडत नाही, तेव्हा मला आवडतात, म्हणून मी हे पोहे पहिले भाजून वगैरे घेतले, का तेलात फ्राय करायची गरज नाही म्हणून ते हेल्दीच आहेत. तर त्या पोहे वगैरे फ्राय केले पहिल्यांदा आणि नंतर ना फक्त आपण भाजीला जेवढं तेल वापरतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मी तेल घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाणे मस्त फ्राय करायला घेतले. शेंगदाणे जास्त टाकण्याचं कारण असं की फक्त शेंगदाण्यासाठीच लहान लेकरं चिवडा खातात असं बऱ्याच प्रमाणामध्ये, आणि हा अनुभव आपण लहानपणी पण घेतलेला आहे. लहानपणी पण आपण पहिले चिवडातलं सगळे मटेरियल साईडला काढून फक्त शेंगदाणे शोधतो, हे अनुभव तर तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनीच घेतलेला आहे. म्हणून चिवड्यामध्ये सगळ्यात जास्त मी शेंगदाणे ॲड केलेले होते, बाकी काही जास्त ॲड नाही केलं मी त्याच्यामध्ये.
शेंगदाणे फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मका पोहे पण फ्राय करून घेतले होते, जे व्हिडिओ तुमच्यासोबत म्हणजे दाखवण्यामध्ये थोडासा स्किप झाला, माझ्याकडून डिलीट झाला म्हणून तेवढं तुम्ही समजून घ्या. शेंगदाणे छान कमी गॅसवर भाजून घेतले, कारण ते जर आपल्याला दा जास्त म्हणजे फुल गॅसवर केलं तर ते करपून जातात वरचा भाग आणि मध्ये काही जास्त म्हणजे असं कुरमुरीत क्रिप्सी क्रिप्सीपणा येत नाही त्याला, त्याच्यासाठी कमी गॅसवर शेंगदाणे भाजावं लागतात. तर मग मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि ह्याच्यामध्ये मी कोणताच मसाला ॲड करणार नाही तसं, कारण मला मसाल्याचा चिवडा आवडत नाही आमच्या घरामध्ये, म्हणजे त्यांना पण नाही आवडत मसाल्याचा चिवडा. आणि माझं तरी असं म्हणणं आहे की मसाल्यामुळं ना आपल्या तोंडामध्ये छाले पडतात जास्त प्रमाणामध्ये, तुम्ही बघू शकता. कारण आपण जर मसाला टाकून चिवडा केला ना तर जास्त आपण खाल्ला नाही जात, त्याच्यामुळे मी मिरचीचाच मसाला म्हणजे मिरचीचेच चिवडा बनवते. ह्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त हिरवी मिरचीचं ॲड केलेली आहे, म्हणजे कसं आहे कमी चिवडा खा आणि जास्त पाणी प्या. आणि हेच कारण आहे की आपण चिवडा बनवतो आहे, कारण असं तर आपण पाणी जास्त पितच जात नाही. आता उन्हाळ्यामध्ये बॉडी डिहायड्रेट ठेवण्यासाठी जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला हा एक प्रयोग करून बघू, झाला तर झाला सक्सेस, म्हणून मी हा चिवडा बनवणार होते. चिवड्यामध्ये छानपैकी मिरच्या छोट्या छोट्या कट करून टाकल्या, त्याच्यातच मी जिरे, मोहरी आणि थोड्या वेळानंतर हळद पण ॲड केली आणि मीठ, लसूण, कोथिंबीर सगळं ॲड करून छानपैकी फ्राय करून घेतलं आणि शेवटी ते चिवड्यामध्ये टाकून मस्तपैकी निवांत त्याला मिक्स करत बसले. त्याच्यामध्ये ना तुम्ही मीठ तुमच्याप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला ज्याला कमी लागतं जास्त लागतं असं थोडंसं मिठाचं प्रमाण कमीच कमीच ठेवा, कारण जेवढं मीठ कमी असतं तेवढं तोंडाला छाले कमी पडतील. कारण चिवडा खाल्ल्यानंतर कसला कसल्या बी प्रकारे बनवा म्हणजे तोंडाला छाले पडतातच. इकडे चिवडा करण्यानंतर मज्जा आली होती, पण नंतर किचन वाट्यावर जेवढा काय राडा पडला होता त्याला बघून माझं तर म्हणजे थक्कच झाले मी. पहिलेच गरमीचे दिवस आणि मी हा चिवडा नेमका गर एकदम गरमीच्या टायमिंगला चालू केलेला होता अडीच तीनच्या दरम्यानमध्ये, कारण त्यावेळेस त्याचे पप्पा पण घरी होते लाडूचे, त्याच्यामुळे. आता दुपारी मस्तपैकी चिवडा बनवल्याच्या नंतर मी आराम केला थोडासा आणि आता जो हा व्हिडिओ आहे तो मी रात्री कंटिन्यू करते. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळीकडे अंधार दिसेल, कारण आमची लाईट गेलेली होती म्हणून. ना वारा ना पाऊस, पण निमित्त लागतं फक्त लाईनमॅनला लाईट कट करण्यासाठी. तर लाईट आमची गेलेली होती, त्याला काहीच कारण नव्हतं. तर आम्ही गच्चीवर जाणार होतो. आता गच्चीवर जायचं तर असतं, पण त्याच्यासाठी चप्पल लागते, लाडूला पाणी लागतं, असं तामझाम लाडूला करावं लागतं वर जाण्यासाठी. त्याच्यामध्ये आमचा भरपूर सारा टाईमपास होऊन जातो. आणि फायनली आम्ही वरती गेलो, थोडासाच वेळ थांबलो आम्ही वरती, कारण आम्ही जसं जसं अंधार होईल ना तसं तसं मच्छर इतका अटॅक करतात आपल्यावर की विचारूच नका. मग घरचं खा आणि लोकाला द्या असं काम करण्यापेक्षा म्हटलं चला थोडं वेळ थांब आणि लवकर वापस येऊ. आणि वरती न जाण्याचं कारण अजून पण एक आहे, वरती गेल्यानंतर लाडू काही शांत एका जागेवर बसत नाही आणि मग मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी जास्त कमीच प्रमाण आहे की वर घेऊन जायचं त्याला. आता वरी वरी काय म्हणते सारखं म्हणजे काय, आता आजूबाजूला काही त्याला खेळण्यासारखा स्पेस नाही आणि मी त्याला कुठं बाहेर जास्त लांब पण घेऊन जाऊ शकत नाही, कारण आता त्याला सगळं कळतं, बाहेर गेल्यानंतर खेळणं कमी आणि हे घे ते घे असं चालू असतं. त्याच्यामुळे आमचं ग्राउंड म्हणजे आमचं वरती गच्चीचं आहे, भरपूर मोठी आहे स्पेस, त्याच्यामुळे तो छानपैकी म्हणजे एन्जॉय करू शकतो गच्चीवर. आम्ही वरती गच्चीवर आलेलो होतो आणि ज म्हणजे तुम्ही बघताय जास्त काही अंधार वगैरे नाही झालेला. आणि तसं तर आमची लाईट ना आज डायरेक्ट तीन वाजता आली होती रात्री पहाटेच्या, म्हणून झोपेचे तर पार वांदे लागून गेलेले होते आमचे. आणि तुम्ही बघताय ना की वर आल्यानंतर तो शांत नाही बसत, ह्याला हात लाव त्याला हात लाव चालूच असतं. तर चला आता मैत्रिणींनो भेटू आता उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता इथं स्टॉप घेऊ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. खूप जास्त ऊन पडलेलं आहे म्हणून. चला, बाय बाय.